आपण पाहत आहात Satyadarshan News.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
500 वर्षापूर्वीचं जे स्वप्न होतं भारताच्या प्रत्येक नागरिकाला, आज ते स्वप्न पूर्णत्व झालेलं आहे. जय श्रीराम म्हणून प्रत्येक गल्ली गल्लीत, प्रत्येक घराघरात आज श्रीरामाची भक्तिमय वातावरणाने पूजा झालेली आहे. आमच्या इथं वडार, मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं व विष्णू तरुण मंडळाच्या वतीनं 251 महिलांच्या वतीनं महाआरती आणि पाळणा गीत गाऊन श्रीरामाची आज जन्मभूमी इथे स्थापना करण्यात आलेली आहे. खूप आनंद होत आहे. या आनंदाच्या ह्याच्यामधून काय गौरवरून काय बोलावं हे सुचत नाहीये. पण आज हिंदुस्थानमध्ये खरंच श्रीराम अजून एकदा अवतरलेत आणि इथून पुढं जे श्रीरामाचं रामराज्य आहे ते येईल अशी आम्हाला खात्री आहे. जय श्रीराम.
जिल्हा वडार समाजाच्या वतीनं, भवानीपेठ मड्डी वस्ती श्री विष्णू तरुण मंडळाच्या सदस्याच्या वतीनं आज श्रीरामाचा स्थापना साकार होत आहे. ते एवढं आनंदाचे क्षण आहे. किती आभार मानावा मोदी साहेबांचा तेवढं कमीच आहे. तर आज रामराज्य, खरं तर हिंदुस्थानमध्ये रामराज्य आला, स्वतःला आम्हाला असं समजतंय. श्रीरामाचं आम्ही खूप वर्षापासून अपेक्षा होतं, ते आज आमचं मनासारखं झालंय. जय श्रीराम, जय बजरंग.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.